सरकार वारंवार सांगत होतं की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, परंतु आता प्रचंड धक्का लागणार आहे. ज्या सरकारमध्ये छगन भुजबळ साहेब आहेत, ते मंत्री आहेत आणि अशा निर्णय होत आहेत आणि ते सांगत होते की मी कुठल्याही परिस्थितीत मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देणार नाही. आता खरं म्हणजे छगन भुजबळ साहेबांनी ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे. एक मिनिट त्यांना राहण्याचा अधिकार नाही आहे. या सरकारला आम्ही नंतर बघून घेऊ, परंतु ओबीसी नेते म्हणून तुमची जबाबदारी आहे. जर तुम्हाला थोडी जरी असेल तर ताबडतोब आपण राजीनामा दिला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.